साधनाने GAURI च्या खोलीचे दार उघडून आत पाऊल टाकले. एक प्रकारची उदास निराश शांतता तिच्या मनाला भिडली. GAURI ला जाऊन आज पंधरा दिवस झाले होते. साधनाने तिचे कपड्यांचे कपाट उघडले. त्याबरोबर GAURI बद्दलच्या आठवणी तिच्या मनात दाटून आल्या. तिने तिच्या अश्रूंना वाट करून दिली. GAURI गेल्यापासून तिला एक प्रश्न सारखा सतावत होता. अवघ्या सतरा वर्षांची माझी लेक, असं काय झालं की तिला स्वतःला संपवून घ्यावेसे वाटले? व्यवस्थित आवरलेल्या कपाटातील कपड्यांकडे सुन्न नजरेने पाहात तिने कपाटाच्या खणाखालचा ड्रॉवर उघडला. त्यात GAURI च्या हेअरपिन्स, बँड्स वगैरे ॲक्सेसरीज सोबत एक डायरी साधनाच्या दृष्टीस पडली. डायरी उचलून तिने तिची पाने चाळली. डायरीत GAURI ने तारखेनुसार काही नोंदी करून ठेवल्या होत्या. जवळच्या खुर्चीत बसून साधना ती डायरी वाचू लागली. तीस तीन दोन हजार अठरा. आज खूप कंटाळा आलाय. अभ्यासाचाही मूड होत नाहीये. आजही आईला उशीर होणार असं दिसतंय. ती तरी काय करणार? इयर एंडिंगमुळे बँकेत तिला जास्त काम असणार. त्यामुळे उशीर होणारच. माझे बाबा असते तर आईला एवढं काम करावं लागलंच नसतं. घरातली कामं, तिच्या ऑफिसच्या, माझ्या कॉलेजच्या वेळा सांभाळणं यातच तिचा दिवस मावळतो. एकच स्वप्न आहे तिचं. मी शिकून खूप मोठं व्हावं. आणि तिचं स्वप्न मी पूर्ण करणार. चला, थोडा वेळ facebook वर जाते म्हणजे वेळ तरी जाईल. एकतीस तीन अठरा. काल facebook वर साहिलची फ्रेंड रिक्वेस्ट आली. खरं तर मी त्याला ओळखत नाही. आईने सांगितलंय अनोळखी लोकांच्या रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करायच्या नाहीत. पण कसला भारी दिसतो ना तो त्याच्या प्रोफाईल फोटोमध्ये. मी त्याची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली. एक चार अठरा. आज अभ्यास झाल्यावर मी facebook मेसेंजरवर साहिलशी खूप वेळ चॅट केलं. He is damn interesting. मस्त वाटलं त्याच्यासोबत चॅट करून. दोन चार दोन हजार अठरा. चॅट करताना मी आणि साहिलने आज एकमेकांचे सेल नंबर घेतले. त्याने लगेच मला कॉलसुद्धा केला. काय मस्त बोलतो तो. आवाज तर एखाद्या बॉलिवूड हिरोसारखाच वाटत होता. खरं तर आईला हे सगळं अजिबात आवडणारं नव्हतं. पण मी कधीतरी त्याच्याशी बोलत जाईन. सारखं सारखं नाही असं मी मनाशी ठरवलं. चार चार अठरा. काल मी फक्त अभ्यास केला. मोबाईलला हात पण नाही लावला. खरं तर इलेव्हन्थची एक्झाम आत्ताच संपलीय पण ट्वेल्थचे क्लासेस कधीच सुरू झालेत आणि ट्वेल्थला पहिल्यापासून खूप अभ्यास करायचा आहे. नीटची एक्झाम देऊन मेडिकलला जायचं आहे मला.
आईचीही तीच इच्छा आहे. आजही स्वतःला आवरतेय. facebook वर गेले तर साहिल नेहमी ऑनलाईन असतोच. मग त्याच्याशी बोलण्यात खूप वेळ जातो आणि उगाच गिल्टी वाटत राहतं. आईला कळलं तर ते तिला आवडणार नाही. म्हणून मी अभ्यासाचा वेळ गेला म्हणूनही असं करते, फक्त पाहते facebook वर साहिल ऑनलाईन आहे का? असेल तर पाच दहा मिनिटं त्याच्याशी चॅट करते. फक्त पाच दहा मिनिटंच हं. पाच चार दोन हजार अठरा. काल facebook वर गेले तर साहिल ऑनलाईन दिसलाच. पाच दहा मिनिटं चॅट करणार होते पण तास दीड तास कसा गेला ते कळलंच नाही. अर्धा तास तासापूर्वी त्याचा व्हिडिओ कॉल आला होता. एफबीवर प्रोफाईलवर दिसतो त्यापेक्षाही वयाने थोडा मोठा असावा. वीस एकवीस वर्षांचा. पण कसला हँडसम दिसतो आणि बोलतो पण मस्त असं वाटतं त्याच्याशी बोलतच राहावं. येत्या रविवारी जे एम रोडवरच्या सीसीडीमध्ये आम्ही भेटायचं भेटायला जातोय, जावं का? त्याला भेटायची तर खूप इच्छा आहे. आठ चार अठरा. आज आम्ही सीसीडीवर भेटलो. खूप गप्पा झाल्या. त्याचे आईबाबा नगरला असतात. तो इथे पुण्यात तीन मित्रांसोबत फ्लॅट शेअर करून राहतो. इंजिनिअरिंगच्या थर्ड इयरला आहे तो. त्याचे ते माझ्याबद्दलचे पॅशनेट लुक मला आत्तापर्यंत माहेरहून गेले. बोलता बोलता त्याने माझे हात हातात घेतले आणि माझ्या सर्वांगात वीज चमकून गेली. I should confess I love him with. दोन चार अठरा. आजकाल डायरी लिहायलासुद्धा वेळ मिळत नाही. अभ्यासातही मन लागत नाही. या आठवड्यात मी कुठलीही वीकली क्लास टेस्ट दिली नाही. बस साहिल, साहिल, फक्त साहिल. त्याच्याशी chat, phone call, video call आणि त्याचे विचार. दुसरं काही सुचतच नाही मला. या आठवड्यात आम्ही दोनदा भेटलो. उद्या त्याच्या फ्लॅटवर भेटायचं ठरवलंय. सोळा चार दोन हजार अठरा. काल मी गेले होते साहिलच्या फ्लॅटवर त्याला भेटायला. आम्ही दोघेच होतो तिथे. त्याने मला मिठीत घेऊन कपाळावर, गालावर आणि ओठांवर किस केलं. नंतर हळूवार उचलून bed वर ठेवलं. मी त्याच्या प्रेमात इतकी आकंठ बुडाले होते की माझे कपडे केव्हा दूर झाले कळलंच नाही. खूप गिल्टी वाटतंय. पण आईला कळलं तर? चार दोन हजार अठरा. आजकाल आम्हीही साहिलच्या फ्लॅटवरच भेटतो. तेही आठवड्यातून दोन तीनदा. राहवतच नाही एकमेकांशिवाय. आज त्याने आम्हा दोघांचे सेल्फी व्हिडिओ काढला तसं करताना. म्हणाला तुझी आठवण आल्यावर पाहत जाईन. मी नको म्हणत होते तरीही.
वीस चार अठरा. आईला काही कळलंय का विचारत होती की मी क्लासेसच्या वीकली टेस्ट का दिल्या नाहीत? क्लासच्या सरांचा तिला एस एम एस आला होता. माझ्याकडे एकटक पाहत म्हणाली, तू मोठी झाल्यासारखी वाटतेय आणि आजकाल तुला माझ्याशी बोलायलाही वेळ नसतो गं. अभ्यासाचे टेन्शन आहे का? मी काहीतरी सांगून वेळ निभावून गेले. पंचवीस पाच अठरा. रडून माझे डोळे आग आग करतायत. त्या जागीही खूप दुखतंय. आई गं, आज मला साहिलने त्याच्या मित्राबरोबर मला शी किळस येतोय मला स्वतःचीच. मी नाही म्हटले तर म्हटला त्याच्यासोबत व्हिडिओ आईला पाठवेल आणि पॉर्न साईटवर सुद्धा अपलोड करेल. अरे देवा, कुठे अडकले मी? आता यातून बाहेर कशी पडू? आईला सगळं सांगू का नको? तिला खूप वाईट वाटेल नक्कीच. पंधरा सहा अठरा. गेल्या काही दिवसांत माझ्या शरीराची अक्षरशः चाळण झालीय. कितीदा तरी साहिलने आणि त्याच्या त्या तिन्ही मित्रांनी माझ्यावर अत्याचार करून माझ्या शरीराचे लचके तोडले आहेत. घाणेरडे पॉर्न व्हिडिओज दाखवून मला नाही नाही ते करायला लावतात. नाही म्हटलं तर माझ्यासोबत काढलेले व्हिडिओज व्हायरल करण्याची धमकीही देतात. मी आईचे ऐकायला हवे होते. अनोळखी साहिलची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करायलाच नको होती. म्हणजे असं काही झालंच नसतं. माझं आयुष्य पहिल्यासारखंच खूप सरळ, छान असतं. मी, आई, मैत्रीण, माझा अभ्यास, किती होतं सगळं छान. मीच माझ्या हाताने सगळं घालवलं. सगळ्यांना दूर करून या घाणेरड्या चक्रव्यूहात अडकले. आता हे सगळं थांबवून यातून सुटण्याचा एकच मार्ग दिसतोय मला. स्वतःला संपवायचं. आई, मला माफ कर. पण दुसरा काहीच मार्ग दिसत नाहीये. साधनाने डायरी मिटली. गौरीच्या आठवणीने आणि तिने भोगलेल्या यातनांची कल्पना आल्याने ती आकसाबोक्षी रडू लागली. अर्धा तास असाच गेल्यावर ती एका निश्चयाने उठली. तिला आठवले तिची ऑफिसमधली मैत्रीण आणि सहकारी चित्रा. तिचा भाऊ विजय पुणे सायबर सेलचा इन्चार्ज आहे. तिने चित्राला लगेच फोन लावला आणि विजयची भेट करून देण्याची विनंती केली. दुसऱ्या दिवशी साधना आणि चित्रा विजयच्या ऑफिसमध्ये आल्या. साधनाने येताना गौरीची डायरी आणि मोबाईल फोन सोबत आणले होते. विजयला सर्व हकीकत सांगून साधना म्हणाली, इन्स्पेक्टर, प्लीज लवकरात लवकर या दुर्घटनेचा तपास लावून माझ्या गौरीच्या आत्महत्येला कारणीभूत नराधमांना शिक्षा करा. ताई, तुम्ही निश्चिंत राहा. मी लवकरात लवकर या प्रकरणाचा छडा लावतो. इन्स्पेक्टर विजयने तिला दिलासा दिला. इन्स्पेक्टर विजयने सर्वप्रथम गौरीच्या मोबाईलचा पासवर्ड त्याच्या सेलमधील सायबर सिक्युरिटी ऑफिसरकडून क्रॅक केला. मोबाईलमधील facebook मेसेंजरवरचे साहिलकडून आलेले मेसेजेस जेथून आले होते त्या आयपी ॲड्रेसचा शोध घेतला आणि ते लोकेशन शोधून काढले. महिन्याभरातच साहिल आणि त्याच्या तिन्ही मित्रांच्या भोवती पोलीस गेले. गौरीच्या अखेली जाण्याने साधना पूर्णपणे एकाकी झाली होती. तिला सर्वच अर्थहीन वाटत होते. पण गौरीच्या आत्महत्येला जबाबदार असणारे नराधम गजाआड झालेले पाहून तिला काही प्रमाणात गौरीला न्याय मिळाल्याचे समाधान वाटत होते.